नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. Shivshahi न्यूजच्या अन्नदाता या सदरामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर शेतकरी हा अलीकडच्या काळामध्ये अतिवृष्टी असेल किंवा पूर असेल किंवा वेगवेगळ्या कारणानं, आसमानी संकटानं किंवा सुलतानी संकटानं शेतकरी खरं तर मेटाकुटीला आलेला आहे. अनेकदा हातातोंडाशी आलेल्या पिकावर रोगराई तर पडते, कधी अवकाळी पाऊस येतो, कधी अतिवृष्टी होते आणि कधी सरकारी धोरणाचा शेतकरी बळी पडत आलेला आहे. कदाचित यामुळेच त्याला बळीराजा म्हणत असावेत. परंतु या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीतून देखील काही शेतकरी असे आहेत जे आपल्या काळ्या आईची सेवा करताना कुठेही कमी पडत नाहीत आणि रानामध्ये अपार कष्ट करून, मेहनत करून आपल्या काळ्या आईची सेवा करतात, तिची ओटी भरतात आणि मग ती काळी आई देखील आपल्या लेकरावर प्रसन्न होते आणि त्याला भरभरून असं आपल्या पिकाचं दान देत असते. अशीच एक यशोगाथा पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत पंढरपूर तालुक्यातील शेवते या गावी. शेवते या गावातील अनिल पाटील नावाचा हा जो शेतकरी आहे, अतिशय कष्टाळू आणि प्रामाणिक शेतकरी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आपल्या वडिलार्जित छोट्याशा शेतामध्ये त्यांनी कष्ट करून डाळिंबाची बाग फुलवली आणि या डाळिंबाच्या बागेने आज त्यांना एवढं यश दिलेलं आहे की त्याच्यावर त्यांनी शेती तर वाढवलीच आहे, परंतु एक आलिशान असं घर बांधलेलं आहे आणि त्या घर ज्या पिकावर झालेलं आहे त्या डाळिंब पिकाच्या ऋणातून उतराई होण्यासाठी त्यांनी आपल्या घरावर देखील डाळिंबाची प्रतिकृती ठेवून आपल्या काळी आईचे आणि आपल्या पिकाचं ऋण फेडण्याचा अल्पसा प्रयत्न केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांचा हा प्रवास कसा होता आणि त्यांनी हे जे डाळिंबाच्या पिकात मिळवलेले यश आहे ते त्यांना कसं मिळालेलं आहे.
माझं नाव अनिल उत्तम पाटील, राहणार शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी डाळिंबाची शेती 20 वर्ष झालं करतो आहे. वडिलार्जित शेती पहिली 5 एकर होती. 2020 साली गणेश डाळिंब होतं. 2005ला भगवं डाळिंब लावलं. 2005ला भगवं डाळिंब लावलं असताना आपण सुरुवातीला शेवते गावात भगव्याची झाडं आपली 300 झाडं होती. त्याच 3000 झाडं आहेत आपल्याकडं भगव्या डाळिंबाची. गणेश डाळिंब बंद झालं. त्याच्यानंतर द्राक्षी होती, द्राक्षी काढली. द्राक्षी काढल्यानंतर परत डाळिंबच त्या द्राक्षी रानामध्ये बी लावलं. मग आत्तापर्यंत डाळिंबाने आपल्याला चांगली प्रकारची साथ दिलेली आहे. आणि आजही आता चालूचं बी उत्पादन जवळजवळ आजचा माल ही हार्वेस्टिंगला आलेला ही 20 ते 25 टनापर्यंत निघेल. ही 1500 झाडं आहेत, 1500 झाडाचा प्लॉट आहे. आणि दुसरी 1500 झाडं आहेत ती आता सेटिंगमध्ये आहे. तर ह्या डाळिंबाला उन्हाळ्यामध्ये आपण पाण्याची कमतरता होती भरपूर ह्या झाडा बाग प्लॉट धरताना, तर त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आल्या. अशा अडचणी आल्या की पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न होता. पाण्याचा प्रश्न असा आला की नेमकी आपण सगळं मेहनत वगैरे खतं वगैरे टाकून घेतली सगळी, त्याच्यानंतर ऐन टायमाला असं एक संकट मोठं आलं की अचानक पाणीच बंद बंद म्हणजे थोडक्यात नेल्यासारखं झालं. ती काय आता म्हणजे देवाची देणगी म्हणावं लागेल त्या गोष्टीला. मग त्यावेळेस आपल्या निसर्गाने साथ दिली. पहिल्यांदा निसर्गाने साथ दिली. 2000 मला वाटते मे ते 17 तारखेला पाऊस पडला पहिला. 17 तारखेला पाऊस पडल्यानंतर आपण इतरेन मारलं, पूर्ण तयारी तर केलेली होती. अचानक पाणी आपलं थोडक्यात चोरून नेलं होतं. मग त्याच्यानंतर पाऊस पडला, या फवारण्या चालू केल्या, छाटणी सगळं झालं होतं आधी, परत स्प्रे चालू केलं आणि कोणाचीच बाग त्यावेळेस निसर्ग ह्या वर्षी लवकर आल्यामुळं सेटिंग झाली नाही. आणि आपली काय केलं, पाणी चोरून नेल्यामुळं निसर्गानं साथ दिली आपल्याला आणि त्याच्यामुळं एवढं ही आपल्या पदरात एवढं फळं पडलं आहे. आणि आता आपली मागणी झाली 141 रुपयानं किलोला.
141 रुपये किलो.
141 रुपये मागणी झाली. पण माझी अपेक्षा आहे की बरेच जण रेट वाढतील म्हणतात, मग आपण एक 4-8 दिवस थांबणार आहे. 4 दिवसामध्ये सगळ्याचं मत असं येतं आहे मार्केटचं चौकशी केल्यानंतर की 150च्या पुढं जाईल. हां, असे हे आपण ही प्लॉट आत्तापर्यंत असं सक्सेस केलेलं आहे.
तुम्ही असं म्हणलात की 20 वर्षापूर्वी आपण डाळिंबाची शेती सुरू केली. खरं तर हा तुमचा जो भाग आहे, हा शेवते वगैरे, हा खरं तर बागायत क्षेत्र म्हणून ओळखला जातो आणि यामध्ये फळबागा करण्याचं धाडस शक्यतो कोणी करत नाही. एक तर पारंपरिक आपलं ऊस शेती करतात किंवा केळी, फार तर वेगळी शेती म्हणलं तर केळी करतात. तुम्ही या बागायत क्षेत्रामध्ये डाळिंब लावण्याचा निर्णय का घेतला?
डाळिंब म्हणजे पहिलं वडिलांनी बी लावलं होतं डाळिंब, कारण की त्याच्या ह्याच्यावरच आपलं सगळं झालेलं आहे आत्तापर्यंत. जे काय आपण कमवलेलं आहे सगळं सगळं ही डाळिंबाच्या ह्याच्यावर झालं आहे. आणि गावात क्षेत्र बऱ्यापैकी डाळिंबाचं पहिलं होतं भरपूर, म्हणजे आता या 2-4 वर्षात जरा कमी झालं होतं, आता पुन्हा चालू झालं आहे शेवते गावामध्ये. तसं पंढरपूर तालुक्यात जास्त क्षेत्र डाळिंबाचं शेवते गावाला येतं आहे. आता बाकीकडे द्राक्षे थोडी जादा आहे, आमच्या शेवत्याला कमी आहे जरा. आतापर्यंत म्हणजे कसं चांगल्या क्वालिटीची डाळिंब काढतील लोक शेतकरी.
तुम्ही पहिल्यांदा जी डाळिंब लावलं होतं ते किती एकर लावलं होतं आणि कोणती जात लावली होती?
2000ला, 2000 साली सुरुवातीला का?
पहिलं पहिलं हां, वडिलांनी म्हणा.
त्यावेळेस वडिलांच्या ह्याच्यामध्ये 3 एकर बाग होती आपली गणेश डाळिंबाची.
एकदम सुरुवातीला.
एकदम सुरुवातीला. मग त्यावेळेस आम्ही सुरुवातीला विकलं होतं 3 रुपये किलोनं गणेश. परत त्याच्यानंतर रेट वाढल्यानंतर परत 50, 60, 70, 80, 85 पत्र आपण गणेश डाळिंब दिलं. त्यावेळेस आपलं 3 एकरामध्ये 50 टन माल निघत होता.
3 एकरात 50
50 टन. ती झाडं जवळजवळ 20 ते 25 वर्ष टिकली होती.
पण किती झाडं होती?
पण आत गणेश त्यावेळेस 1200 झाडं होती, अंतर जास्त होतं. हां, त्यावेळेस जुनी झाडं होती, जुनी पद्धत होती, 12 बाय 12 होती लागण. त्यावेळेस भरपूर माल निघत होता, एका एका झाडावर 5-5 कॅरेट माल निघत होता.
बर
म्हणजे असं त्यावेळेस म्हणजे गणेशचं चांगलं पैसे झालं आणि त्याचंच आमचं म्हणजे पुढं एवढं सगळं झालं भांडवल.
बरं. त्यानंतर मग आता ही जी वाढवली बाग, आता किती एकूण बाग किती आता?
एकूण क्षेत्र आता डाळिंबात चालू आहे ती 6 एकर आहे.
6 एकर. म्हणजे ते पहिलं 3 एकर चालू आहे का अजून?
नाही, ती काढले त्या ठिकाणी आता परत दुसरा प्लॉट केला परत.
डाळिंबाचाच आहे.
हा, डाळिंबाचा प्लॉट.
बरं, म्हणजे ते 3 एकर आणि हे 3 एकर.
ही 3 एकर 6 एकर डाळिंब. आता 3 एकर आधी सेटिंगमध्ये, 3 एकर हार्वेस्टिंगला आलेलं आहे.
हां हां, नाही ते पहिल्या प्लॉटमध्ये आणि हे आता दोन्हीकडे जात कोणती लावली आता?
भगवाच पूर्ण सगळं, गणेश नाही, 6 एकर 6 एकर आपला भगवा.
आता पूर्ण 6 एकरच्या 6 एकर भगवा. बरं, मला सांगा ह्याची लागण कशी करतात डाळिंबाची भगवायची?
ही कसं आहे आता पहिलं हातानं फवारत त्यावेळेस 12 बाय 12मध्ये लावत होती.
हां,
आता ट्रॅक्टरनं कसं आहे 12-8 12-7 जे ते ह्याच्यानं करते.
अच्छा, बरं.
त्यानंतर ट्रॅक्टरनं फवारणी असल्यामुळे करावं लागते.
आणि बरं, रोप आणून लावता का जागेवर कलम करताय?
नाही, आपण आपल्या घरच्या झाडावरच कलम करून लावते आपण.
हं, हं, हं.
रोपं वगैरे कसं आहे बाहेरची फसवी लोकं आहे ती म्हणजे चांगल्या क्वालिटी तेलकटची वगैरे अशी देते ती स्वार्थासाठी जे आहे ते.
हं, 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 हं.
पण आपलं कसं आहे आपण स्वतः झाडावर बांधून आपण स्वतःच लावते.
म्हणजे एका अर्थानं ही जी जात आहे ती तुम्ही तुमची तुम्ही स्वतः विकसित केलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, आहे की नाही?
हा, आपल्या विकसित केले. हां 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 सुरुवातीपासून जे आहे ते आपल्या आपण स्वतःच, कुठनं रोपं वगैरे काही नाही तशा.
बरं बरं. आणि आता पहिल्या बागेला किती वर्ष झाली म्हणलं? आता नवीन जे भगवा लावला आहे पुन्हा फिरून 3 एकरात पहिल्या, त्याला किती वर्ष झाली?
त्याला 10 वर्षे झाली.
बरं.
आणि ह्या प्लॉटला पहिलेच पीक आहे आता.
ह्या प्लॉटचं पहिलं पीक आहे.
पहिलेच पीक आहे आता 3 एकरातल्या.
बरं बरं.
ह्या पूर्वी डाळिंबच होतं, परत काढून परत डाळिंब लावले, पण पहिले पीक आहे आता चालू.
हं, हं, हं. बरं. लावायच्या आधीची मशागत कशी असते, म्हणजे रान तयार कसं करतात?
नांगरट, रोटरवेटर, फन्नी, परत बेड सोडणी, परत लागण, ड्रीप, खतं पाणी त्यातून चालू.
हं, हं. असं असतं. बरं. आणि हे लावल्यानंतर जेव्हा हे लहान असते झाडं, हे फळाला येईपर्यंत ह्याचे काय काय म्हणजे कसा खर्च असतो, काय खत खुरपणी अमुक तमुक बाकी?
हाही खर्च भरपूर आहे. कसं आहे सुरुवातीला झाड डेव्हलप करण्यासाठी भरपूर खर्च येतो, कारण की स्टॉपिंग मारणे, शेणखत टाकणे, डोस टाकणे, परत कसे मर लागते म्हणून त्याला औषध खोडं पेस्टेज करणे, हे सगळं करावं लागते गोष्टी सगळे असे.
हां. हं, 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 हं. बरं बरं. निसर्गात होणारे जे बदल असतात, म्हणजे वातावरणात होणारे बदल असतात, कधी ऊन जास्त पडतं तर कधी थंडी जास्त सुटते, कधी माल तडकतो, मग ह्या ह्या सगळ्या गोष्टीचं नियंत्रण कसं करता तुम्ही?
नाही, ह्या सगळ्या गोष्टी जसं निसर्ग बदलेल तसं त्या हिशोबानं सगळं नियोजन करावं लागतं शेतीमध्ये.
हं. ऊन जास्त पडलं तर काय औषध वगैरे असतात का त्याला?
त्याच्यावर आपण नेट नेट झाकावं टाकावं लागतं.
नेट झाकताय. बरं बरं.
हां, होण्यासाठी. आणि परत चटाई थंडी जास्त असेल तर वरनं नेट झाकल्यानंतर काय एवढं म्हणजे हे होत नाही त्याला, म्हणजे असं.
थंडी जास्त असेल तर? बरं.
तर
रोगराई कुठली कुठली असते ह्या?
आता रोग कसं ह्याला बुरशी आहे, आळी आहे, परत सगळ्या म्हणजे ह्यात एक प्रकार नाही असं की ह्याला सगळ्यात जास्त सगळ्यात डाळिंबाला रोग जादा येतो.
हं. बरं.
नाही असं सांगणार कुठलाच रोग नाही, जेवढे रोग आहेत मार्केटमध्ये तेवढं सगळे रोग आहेत ह्याला असं आहे.
हं, हं. बरं बरं.
मग त्याच्यावर सगळं कसं आहे ज्या त्या कंपनीचं ज्या त्या ह्याला औषध मारणं, जिथले ते कंट्रोलेशन करणं, क्वालिटी मार्केटमध्ये चांगला माल आणणं, ही सगळ्यात जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे.
मग हं, हं. रोगराई नियंत्रणासाठी कसं म्हणजे कोणती कोणती औषधं काय असतं त्याला?
नाही, औषधं कसे ते आता मार्केटमध्ये आपण एकच सांगणार, ज्या त्या वेळेस ती ज्या त्या समजा भारी औषध असतं भारी मारावं लागतं आहे, समजा वातावरण चांगलं असतं तर थोडं हलकं मारायला चालतं आहे, असं काही नाही.
ते त्या त्या त्यावेळी जे गरजेचं आहे. हां. बरं बरं. आणि जेव्हा माल फ्लॉवरिंगला येतो तेव्हा काय विशेष हां, सेटिंगमध्ये फ्लॉवरिंगला असतं ते काय विशेष काळजी घ्यावी लागते?
सेटिंगमध्ये नाही, सेटिंग झाडाचं म्हणजे त्यावेळेस सेटिंगच्या पिरियडमध्ये का नाही लय म्हणजे लहान मुलासारखं आहे ना ती, कसं आहे वातावरण बदल झाला किंवा ड्रॉपिंग व्हायला लागलं किंवा सेटिंग व्यवस्थित झालं नाही, नरकळी जादा निघते, पर मादी कळी का करण्यासाठी काय मधमाशा असतील ती पेट्या आणणं, ही सोडणं, ही ज्या त्यावेळेस ती त्या सेटिंगमध्ये करणं गरजेचं आहे असं आहे.
हं. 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 हं, हं, हं. परागीभवन जास्त व्हावं म्हणून काय उपाययोजना असतात का ह्याला?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये बरेच प्रत्येक महिन्याला 15 दिवसाला बदल होते डाळिंब ह्याच्यामध्ये.
बरं. हं, हं.
15 दिवसाला चेंज झालं तर 15 दिवसापुढं काय करावं लागतं आहे, पाऊस समजा झाला तर आपली मुळी ड्रॉपिंग होते, त्याच्यासाठी मुळीला आपल्याला चालू करण्यासाठी जे ते औषध सोडणं गरजेचं आहे, ज्या त्यावेळेस करणं गरजेचं आहे.
हं. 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 औषध उपचार त्या करावं लागतं. बरं.
त्याच्यानंतर परत पुढं कसं सेटिंग झाल्यानंतर तेलकट येते, तेलकटच्या वेळेस बी कुठल्या स्प्रे टाकणे, परत पाणी जरा कमी करणे, ह्या गोष्टी सगळ्या म्हणजे झाडाची परिस्थिती बघून.
हं. हं, हं. हं.
आता माणसाला कसं आहे, भूक लागल्यानंतर आपण जेवण खातो, ताण लागल्यानंतर पाणी पितो, तसं त्या झाडाची परिस्थिती बघूनच करावं लागते ना.
बरोबर. बरं. बरं. आता मला एक सांगा, आता ही जी 3 एकर बाग आहे आत्ताची, ह्याच्यामध्ये किती झाडं आहेत, किती माल निघेल आणि मार्केटला तुम्हाला अपेक्षित असा समजा 150चा जर रेट सापडला तर किती पैसे होतील?
हं, हं. आता बघा की 3 एकराचा प्लॉट आहे, 1500 झाडं आहे ती.
हं.
1500 झाडं आहे तर 20 ते 25 टन पहिल्या पिकाला आपला माल निघतो आहे.
बरं.
तर आता 141नं मागितलं आहे, अजून काय वर काय 150 पत्र जायची अपेक्षा आहे.
हां, 150 धरून चालू आपण.
हां, 150.
हं. तर
तर आपलं बघा की आता 20 टनाचं तर धरलं आपण, 25 टन तर काय 5 टन सोडून द्यायचं, 20 टन जरी म्हणलं तर 30 लाख रुपये होतेत आपलं.
हां. हां. बरं, बरं. बरं. तुमच्या बंगल्याची खूप चर्चा आहे. नुसत्या डाळिंबाच्या पिकावर किंवा डाळिंबाच्या यशामधून तुम्ही असा आलिशान बंगला बांधलेला आहे. काय प्रेरणा होती आणि बंगल्यावर तुम्ही डाळिंबाचं एक प्रतिकृती तयार केलेली आहे. बंगल्याचं सगळ्या संपूर्ण तालुक्यात, सगळ्या भागात, तुमच्या परिसरात चर्चा आहे बंगल्याची. जशी ती मागं झालं तर त्या दूध कॅन्डाच्या बंगल्याची, तशी तुमच्या डाळिंबाच्या पण बंगल्याची चर्चा आहे.
होय, दूध करण्यासाठी
काय प्रेरणा होती? बंगला बांधायच्या डोक्यात कधी आलं?
बंगला बांधायला डोक्यात म्हणजे कसं आहे, पूर्वीपासून म्हणजे आजोबापासून वडिलाचं बी हलाखीत दिवस, परत आजोबाचं बी पहिले काही नव्हतं, म्हणजे असं म्हणजे ज्वारी गहू करणे आपलं तेवढंच होतं.
हं. हं, हं.
वडिलांच्या काळात त्यांनी प्रयत्न केलं, द्राक्षे लावली, डाळिंब लावली, पण परिस्थिती असताना कसं आहे, भांडवल तर बघताय तुम्ही, शेतीला लागते पहिली गोष्ट.
हं. हं, हं. बरोबर. हां,
मग त्यांच्या काळात कसं होतं, त्यावेळेस पैसा उपलब्ध नव्हता पहिली गोष्ट, 25 वर्षापाठीमागं काही नव्हतं ना, 10,000 आणायचं म्हणलं तर मिळत नव्हतं, अशी परिस्थिती होती.
बरोबर. खरं आहे. हं, हं, हं.
मग त्यातून परत इकडून तिकडून घ्यायचं, परत ती शेतीला खर्च करायचा, ती परत देताना परत ती व्याज हे टाकून म्हणजे त्यांचं भर हालकाटणे कष्ट, म्हणजे त्यावेळेस परिस्थिती तशी होती.
हं. हं, हं,
मग तसं करत करत आम्ही ती कसं झालं, योगायोग म्हणते तसं ह्यांनी झाडं लावलेली होती. मग अचानक कसं आमच्या ह्याच्यात कारभार आल्यापासून आम्ही काय केलं, चांगल्या म्हणजे हां, चालू ठेवलं.
वडिलांचंच ते पुढे चालू ठेवलं तुम्ही. हां.
चालू ठेवल्यानंतर परत मी चांगल्या क्वालिटी जरा म्हणजे भांडवल ही व्यवस्थित करून क्वालिटी ट्रॅक्टर म्हणजे कसं आहे, पहिलं हातानं फवारत होते, आता ट्रॅक्टरवर निघाले तर आणि औषध भारी भारी निघाल्यामुळं चांगल्या क्वालिटीचा माल आणला आणि तिथून परत चांगलं पैसे झाल्यानंतर परत बंगला बांधला, गाडी घेतली, जमिनी घेतल्या, प्लॉट घेतलं, सगळ्या गोष्टी झाल्या परत.
हां, कारण काय आहे की सहसा काय होतं की शेतकऱ्यांची अशी एवढी परिस्थिती तर नाही. आज शेतकरी अतिशय अडचणीत आहे, कष्टात आहे आणि तुम्ही त्या सगळ्या कष्टांवर, त्या अडचणींवर मात करून आता परवाच ह्या बागेला तुम्हाला पाण्याची पण अडचण आली असं समजलं, तुम्ही बोलताना सांगितलं.
अडचण आली, बरोबर.
मग ह्या सगळ्या अडचणी तर शेतकऱ्यांना लाखो अडचणी आहेत, त्याच्यातून मात करून तुम्ही हे यश मिळवलं, त्यामुळे हे यश विशेष आहे. बंगल्याचं डिझाईन पण खूप छान केलं आहे तुम्ही, बंगल्याचं इंटेरियर वगैरे पण छान केलं आहे.
केलं.
किती खर्च आला बंगल्याला साधारण?
बंगल्याला खर्च 90 ते 1 कोटी रुपये आसपास गेले.
बरं बरं बरं.
1 कोटी रुपये गेले असतील.
फर्निचर पण छान केलं आहे. फर्निचर कितीचं बसलं ते?
हो, फर्निचर केले. फर्निचर गेलं 16 लाखाचं फर्निचर.
बरं, नुसतं फर्निचर 16 लाखाचं.
फर्निचर 16 लाखाचं.
किती मजली बंगला आहे?
3 मजली.
बरं, 3 मजली. आणि आम्ही असं 6000 स्क्वेअर फूट.
6000 केस पडत बंगला आहे. केअर फूट. हां.
बरं
आता कसं आहे, आपला बंगला 3 मजली आहे, पण दिसताना आपल्याला कसं आहे माहिती आहे का, वर 2 मजली, एक बंगला, एक मजला खाली. आपल्या शेतीचं ट्रॅक्टर वगैरे आतनं फिरून मटेरियल, खतं, पाणी किंवा स्टोर रूमसारखं मी खतं ठेवण्यासाठी पूर्ण असं म्हणजे 2000 स्क्वेअर फुटाखाली गोडाऊन आहे मोठं, खाली गोडाऊन केलं आहे, तळघर हा, आणि त्याच्यावर 2 मजले आहेत वर,
बरं. खाली गोडाऊन केलं तळघरात. हां, एक आपला वापरायचा मजला आणि वर पुन्हा राहायचा मजला असं.
एक वापरायचा आणि एक राहायचा मजला.
बरं. आणि ते बंगल्यात लाईटिंग झुंबर हे ते सगळं कुठनं आणलं ते सगळं?
होय, सगळे सगळं झुंबर वगैरे मुंबईनं आणले झुंबर.
बरं बरं.
मुंबईनं आणले ती कसं आहे, हौस असती केली तेवढं आपलं हाय म्हणून आपलं चालू आहे.
हां, असंच की हो, सगळ्यांचे बंगले आहे, मग शेतकऱ्याचा बंगला झाला तर कोणाच्या पोटात दुखायचं काय कारण आहे?
काय जरा शेतकऱ्याचं शेतीमध्ये करू शकतो. हां, ते नाही दुखतं, शेतकरी शेतकरी पोटात दुखतं.
हां. बरं.
आता कसं आहे माहिती आहे का, ह्या वेळेस मी शेती करताना शेतकरी शेतकरी अडवत जातो.
हां.
पहिली गोष्ट वाट अडवणे, पाईपलाईन फोडणे, परत पाणी बंद करणे, अशा गोष्टी शेतकऱ्याला अडचणी असतात.
बरं. हां. ते चालूच राहायचं काय हे का, शेवटी मानवी स्वभाव, त्याचा काय विषय नाही.
त्या निसर्ग असतो ते असतो, पण कसं आहे माहिती आहे का, असं शेतकऱ्याने एकामेकाला कोणीच करू नये, पण जरी केलं तर भगवंत सगळ्यासाठी त्याला ती द्यायचं म्हणलं त्या मनात आलं का ती देणारच.
हां हां. बरं. आज तुमचा तुम्ही सांगितलं साधारण 1 कोटीच्या आसपासचा बंगला आहे, लोक चर्चा करतायत, बंगल्याची पण चर्चा होती, डाळिंबाची प्रतिकृती त्याची चर्चा होती. काय कष्ट आहेत या बंगल्याच्या मागे?
ह्या बंगल्याच्या मागं पहिलं वडिलांचं, आईचं, परत त्यांच्यानंतर आम्ही दोघं नवरा बायको, ही सगळं आत्तापर्यंत केल्याचं कष्टाचं एवढं ही फळ आहे.
बरं.
आणि ही बंगला जी बांधला, ही गाड्या, ही सगळं जे आहे हे सगळं डाळिंबाच्या ह्याच्यावर झाले आणि ह्याच्या मागं भरपूर कष्ट आहे. लोकांना दिसत असेल काय बाबा 20 वर्षापाठीमागनं जवळजवळ सगळ्यांचं, वडिलांचं कष्ट आहे, आईचं कष्ट आहे, मालकिनीचं कष्ट आहे, माझं कष्ट आहे. आता पोरं देखील लाभत ती, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, पण शाळेत आली का सगळी आबत ती, कष्ट करते ती. पण ही कष्ट लोकाला कसं दिसत नसतं, पण प्रत्यक्षात आपण बागत आबतो आणि आम्ही एक मिनटही कुठे स्टँडवर थांबत नाही किंवा कोणाच्या ह्याला कार्यक्रम असेल तेवढंच, किंवा गावात काय चाललंय काय नाही ह्याच्याशी काय आम्ही बघत नाही. फक्त आपली उठले का शेती, शेतीतनं आल्यानंतर घरी. ह्याच्या पाठीमागे 20 वर्षाचं कष्ट आहे हे सगळं उभा अस्तित्व निर्माण करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट केलेले आहे.
डाळिंबाच्या शेतीमध्ये यश मिळवणारे अनिल उत्तमराव पाटील हे जे शेतकरी आहेत, त्यांचे वडील ज्यांनी ह्या डाळिंबाच्या शेतीची सुरुवात केली होती ते देखील आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांच्या काळामध्ये डाळिंबाची शेती करताना त्यांना नेमके काय त्रास झाले होते आणि आज जे यश दिसतंय ते नेमकं कशाचं आहे. तुम्ही डाळिंबाची शेती सुरू केली होती तुमच्या या रानामध्ये, कसं होतं त्यावेळी, कसं सुरुवात केली ती?
सुरुवात म्हणजे पैसा भेटायचा नाही, रात्रंदिवस कष्ट करायचे आणि त्यातनं पैसे मागून आणून शेती करत होतो.
भांडवल कसं उभं केलं होतं?
भांडवल उभा लोकांकडे घेऊन घेऊन करूनच करत करतच भांडवल उभा केले मी. हां, भांडवल उभा केलं, द्राक्षे लावली. गावात कोणाची सुद्धा द्राक्षे नव्हती. लोक म्हणायचे आता हिरा निघते ती, पण मी जिद्दीनं रात्रंदिवस आदलायचो. मी ड्रीप करायला सुद्धा पैसा नसायचा, दारानं पाणी सोडायचं, रात्रभर अपदायचं आणि तसं कष्ट मिळवून मी 20-20 टन 25 टन बेदाना सांगलेली इकडं. हां, त्या काळात गावात खायला बेदाना एक सुद्धा नव्हता त्या काळात. तेव्हापासून मी या मार्गाला लागले. बाग डाळिंब म्या सांगोल तालुक्यातनं पाहुण्याकडून आणलं आणि मी ह्या गावाला उत्पन्न मीच केलं. हां, द्राक्षी सुरुवातीला सगळी मोडून जमली, कोणाला जमलं नाही, मी द्राक्षी आणली. हां,
आता तुम्ही एवढं 20-25 वर्ष कष्ट करून ही बाग फुलवली, तुमची मुलं देखील कर्तृत्ववान निघाली, त्यांनी पुढे हे तुमचं काम चालू ठेवलंय.
होय.
आज कोटभराचा बंगला तुमचा गावात दिमाखात उभा आहे, त्याच्यावर डाळिंबाची प्रतिकृती उभी आहे, लोक बोलते ते आणि बंगल्याकडे बघून सगळे पण आश्चर्य व्यक्त करतात. काय सांगाल?
बंगला म्हणजे कष्टावर आपण उभा केलाय. हां, कष्टावर उभा केलाय बंगला. हां, स्वतःच्या कमाईच्या कष्टावर कष्ट करून बंगला उभा केलाय. हां, आम्हाला पहिलं घरसुद्धा मिळत नव्हतं छपराचं. हां, तर ह्या कष्टावर बंगला तयार केलाय. हां, पहिलं छपरात सुद्धा मिळत नव्हतं राहायला. हां, त्यात राहायचं, ती सारवायचं, एक कपडा घालायचा, ती वाळवून नेसायचा. ती परिस्थितीत आम्ही दिवस खाल्लेले आहेत.
हा.
असं म्हणतात की काळ्या आईची माया नाही जाणार वाया. खरंच जो या काळ्या आईची मनोभावे सेवा करतो, तिची ओटी भरतो, त्याला ही काळी आई कधीही नाराज करत नाही आणि आपल्या छाती उराशी कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला ती नेहमीच भरभरून असं दान देत असते. शेवते येथील जे अनिल उत्तम पाटील हे शेतकरी आहेत, त्यांनी डाळिंबाच्या बागेमध्ये त्यांच्या वडिलांपासून जे कष्ट केलेले आहेत त्या कष्टाचं एक फळ आज समोर दिसत आहे आणि पंचकृषीमध्ये चर्चेचा 1 कोटीचा बंगला त्यांचा उभा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.